सगळीकडे पानांचा सडा पडलेला आहे आणि तो आज साफ करायचा आहे. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? हा जो सडा सगळा पडलेला आहे हा आमच्या मागच्या अंगणात असलेल्या या सुंदर कलरफुल झाडाच्या पानांचा कचरा आहे आणि तोच आज मी साफ करायला घेतला आहे. आणि त्यासाठी मी इथे वापरत आहे आमचं कॉर्डलेस चार्जेबल ब्लोअर. यामुळे मी हा सगळा कचरा ब्लो करून एका जागी गोळा करणार आणि नंतर तो एका बॅगमध्ये भरणार. त्यानुसार मी सकाळीच माझी सगळी घरातली कामे आटपली आणि मी बाहेर आले आणि कामाला लागले. आणि आज होता रविवार, त्यामुळे मला हजबंडला सुट्टी होती, तेही माझ्या मदतीला आले. आणि नंतर हे जे आहे ना, हे तुम्ही असं या बॅगमध्ये लावायचं जेणेकरून तुम्हाला कचरा व्यवस्थित त्या बॅगमध्ये भरला जातो आणि खूप सोपं होतं काम. जरा लॉनवर ना या ब्लोअरनी कचरा ब्लो करणं जरा अवघड जातं, पण तरीही थोडीफार मदत होते. त्यानंतर मी असं सगळा कचरा सगळीकडचा गोळा केला आणि मग आम्ही ह्या बॅगमध्ये भरला थोडा थोडा. आणि खरं सांगते, आपल्या घराची साफसफाई करायला एक वेगळाच आनंद असतो. आणि मी अशा प्रकारे ह्या बॅग सगळ्या भरून समोर आणल्या. त्यानंतर आम्ही लागलो समोरच्या अंगणात साफसफाई करायला आणि मी सगळ्या कचरा असा ढीग ढीग गोळा करून ठेवला. आणि हजबंडही त्या साईडला कचरा गोळा झाल्यानंतर लॉनमध्ये जे बारीक बारीक पानं अडकली होती ती लॉन मुव्हिंग म्हणजे गवत कट करण्याच्या मशीननी साफ करत होते. आणि अशा प्रकारे माझा समोरच्या अंगणात आणि मागच्या अंगणात सगळीकडचा कचरा भरून झाला आणि टोटल 4 बॅग आम्ही कचरा कलेक्ट केला. करेपर्यंत आम्हाला सगळं संध्याकाळ झाली. आणि रात्री मग मी आमचा ट्रॅश can ज्या दिवशी आहे पिकअप त्या दिवशी मी बाहेर नेऊन ठेवला आणि सकाळी ह्या बॅग्स बाहेर नेऊन ठेवल्या. ह्या बॅग्स कोण कधी घेऊन जाणार हे तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. तोवर बाय.